नमस्कार लाडक्या ताईनो आणि लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना व लाडक्या ताईंना खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. कारण महाराष्ट्र शासनानं रक्षाबंधनची भेट लाडक्या बहिणीला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण येणारा जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला पडणार आहे. आता रक्षाबंधन आहे 9 तारखेला, म्हणजे 8 तारखेला, कारण रक्षाबंधन 9 तारखेला असल्यामुळं रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीचा हप्ता टाकणार असल्याचे राज्य शासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा येणारा हप्ता हा दिनांक 8 तारखेपासून वाटपाला सुरुवात होईल आणि 8 आणि 9 या 2 दिवसात पूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या खात्यावर लाडक्या बहिणीचा हप्ता पडून जाणार आहे. मुख्यत्वे करून ज्या महिलांचे पैसे जून महिन्याचे अडकलेत, कारण स्क्रुटनीच्या प्रॉब्लेममुळं ज्या महिलांचे पैसे जूनचाही हप्ता आलेला नाही तोही हप्ता या महिलांचा पडणार आहे. कारण या हप्त्याबरोबर जूनचाही हप्ता महिलांच्या खात्यावर पडणार आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींनी कुणीही घाबरू नका, कारण खूप अशी गरीब महिला आहेत की पात्र असूनही त्या महिलांना जूनचा हप्ता आलेला नाही. त्यामुळं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा स्क्रुटनीचा कार्यक्रम सध्या चालू असल्यामुळं आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्येही स्पष्ट केलेलं होतं की सध्या राज्य शासन स्क्रुटनी करत आहे आणि त्या स्क्रुटनीमध्ये ज्या अपात्र महिला आहेत त्या अपात्र महिला बाजूला करण्याचं काम चालू आहे. त्यामुळं येणाऱ्या हप्त्याबरोबर ज्या महिला जूनच्या हप्त्यापासून वंचित राहिलेत त्या महिलांच्या खात्यावरही पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा जूनचा हप्ता न पडल्यामुळं काही महिला खूप नाराज होत्या की राज्य शासनानं आम्हाला चुकीनं पात्र असूनही अपात्र केलं, फक्त मतापुरतंच आम्हाला वापर केला, असं महिलांमधून जो संभ्रम निर्माण झाला होता तो संभ्रम राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केला, दूर केला आहे. त्यांनी स्पष्टच सांगितलं आहे की जरी आम्ही किती जरी डाटा घेतलेला असला स्क्रुटनीसाठी, तो डाटा स्क्रुटनी पात्र असो अथवा अपात्र असो स्क्रुटनी होणार आणि जी महिला पात्र आहे ती पात्रच राहणार, तिला जूनचा हप्ता आणि पुढचा येणारा हप्ताही मिळून जाईल. जी महिला अपात्र आहे त्यामुळं अपात्र महिला अपात्रच होणार. त्यामुळं सर्वसामान्य महिलांनी घाबरण्याची काही गरज नाही. ज्या महिला पात्र आहेत त्या पात्र महिला जूनचाही हप्ता त्यांच्या खात्यात पडेल, जुलैचाही हप्ता पडेल. त्यामुळं रक्षाबंधन दिवशी रक्षाबंधन दिवशी जास्तीत जास्त महिलांचे पैसे पडू शकतात, कारण 8 तारखेपासून सुरुवात होऊ शकते आणि 9 तारखेच्या संध्याकाळपर्यंत 99.99% महिलांच्या खात्यावर पैसे पडून जातात. आणि ताईनं तुम्ही अजिबात घाबरू नका. जूनचा हप्ता ज्या महिलांना पडलेला नाही ती महिला जर पात्र असेल तर त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर पडणार आहेत, काळजी करू नका. हीच एक अपडेट द्यायची होती की लाडक्या बहिणींना खुश खबर आहे, रक्षाबंधनच्या अगोदर सर्व महिलांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होणार. कारण पैसे पडायला पुढील 2-3 दिवस प्रोसेस लागू शकते, त्यामुळं 9 तारखेच्या अगोदर कधीही सुरुवात होऊ शकते. आपण 9 किंवा 8 तारीख जरी धरलेली असेल, राज्य शासन कधीही सुरुवात करू शकते. 5 तारीख झाल्या झाल्या 6, 7, 8, 9 ह्या 2-4 दिवसामध्ये सर्व महिलांचे पैसे त्यांच्या खात्यावर येऊन जाणार आहेत. त्यामुळे रक्षाबंधनची भेट राज्य शासन सर्व लाडक्या बहिणीला देणार आहे. सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात आपली 1,500 चालूचे व ज्या महिलांचे जूनचा हप्ता आलेला नाही त्याही महिलांचा 1,500चा हप्ता त्यांच्या खात्यात पडेल. 3-3 हजार रुपये तुमच्या खात्यात पडतील. हीच एक अपडेट सर्व लाडक्या बहिणींना द्यायची होती. कोणी लाडक्या बहिणी चॅनलवर जर नवीन असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट लाडक्या बहिणीच्या ही आपल्या चॅनलवरून देण्यात येणार आहेत. कारण लाडक्या बहिणीची संपूर्ण अपडेट आपल्या भविष्यात चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीने चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि येणाऱ्या रक्षाबंधनाला तुमचा दोन्ही हप्ते जूनचा आणि जुलैचा दोन्ही पण हप्ते तुमच्या खात्यात पडून जाणार आहेत. धन्यवाद ताईनो. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.